नमस्कार, Kappi's Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे मुळ्याची भाजी करते. ती मुळ्याची भाजी कशी केली आहे ती बघूया आपण. हे पहा, बारीक मेथीच्या भाजीच्या वेळेला मी दाखवलं होतं तुम्हाला, असं कागदात पालेभाजी गुंडाळून ठेवायची, तशीच मी मुळ्याची सुद्धा भाजी ठेवली आहे गुंडाळून. बघूया आता ती कशी झाली आहे, ते कशी राहिली आहे. हे बघा, हे सगळं हे असं मॉइश्चर ना कागदाला येतं चिकटून. बघितलं, भाजी किती सुंदर राहिली आहे बघा ह्याच्यात. आता ही भाजी ना मी निवडून धुवून घेणार आहे. आपण हा आता कागद बाजूला काढून ठेवूया. हे बघा, ह्याच्यातलं सगळं मॉइश्चर हे सगळं असं पेपरने शोषून घेतलंय, ओलसरपणा आहे तो, त्याच्यामुळे ही माझी परवा आणलेली भाजी छान राहिली आहे. आता ही भाजी मी निवडून म्हणजे मुळा वेगळा करते आणि देठ पाला वेगळा करते, आणि तसं करून मग मी ही भाजी धुवून घेते. भाजी धुतल्यानंतर खूप छान टवटवीत होईल ती. थोडा वेळ ना पाण्यात ठेवून द्यायची, थोडीशी नरम झाली आहे, जास्त नाही, मग ती टवटवीत होईल पाण्यातून काढून ठेवल्यावर. आणि आता असा हा मुळा मी काढून घेते त्याचा. आणि हा मुळा सुद्धा भाजीमध्ये वापरायचा आहे. काही काही जण काय करतात, नुसता मुळा तर मुळा वापरतात, नाही तर पाला तर पाला वापरतात. आपण सगळंच वापरणार आहे, त्याच्याशिवाय मुळ्याच्या भाजीला चव येत नाही चांगली. चला, मी आता ही भाजी धुवून घेते आणि थोडा वेळ निथळायला ठेवते भाजी. हे बघा, हे मुळे असे ना कापून घ्यायचे आपल्याला, मुळ्याचं हे सगळं कापून घ्यायचे आणि ते सुद्धा चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचे. हे शेपटे आहेत ते सुद्धा कापून घ्यायचे आहेत. हे बघा, हा मस्त मुळा असा धुवून घेतलाय, झाला की नाही टवटवीत, मस्त झाला. आणि आता आपण चिरून घ्यायचंय. हा पहा, हा असा मुळा मी चिरून घेतलाय. अशा प्रकारे हा उरलेला असा मुळा मी चिरून घेतेय. हे बघा, हा असा मुळा एवढा सगळा चिरून झालाय, म्हणजे अख्खी एक जुडी आपली चिरून झालेली आहे. मी ह्या ताटात काढून घेते. आणि आता काय करायचं आपल्याला, हे मुळे घ्यायचे, पाण्यातले काढून घ्यायचे आणि त्याचे ना सालं काढायचे आहेत आपल्याला. हे पहा, मुळे असे सोलून घेतलेले आहेत, पण आता किसून घ्यायचेत मुळे.
तुम्हाला दाखवण्यासाठी मी या भाजीवर किसून घेते, नाही तर मी काय करते, भाजी फोडणी घालते. फोडणी घालून ही भाजी टाकल्यानंतर मोळे किसून घेते. दाखवते मी नंतर ते सुद्धा तुम्हाला कसे किसून घेते ते. अशा प्रकारे आपण सगळे मोळे किसून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही तुकडे सुद्धा करू शकता, ते सुद्धा छान लागतात आपल्याला. चला मी आता मोळे किसून घेते सगळे. अशा प्रकारे सगळे मोळे किसून घ्यायचे. आणि ह्या मुळ्यापासून आपल्याला आमटी सुद्धा करता येते. मुळ्याच्या अशा चकत्या करायच्या आणि त्याची आमटी करायची चकत्या करून. आणि आता हा मुळा मी कशासाठी ठेवलाय, मी फोडणीमध्ये इतर वेळेला कसं किसून घालते ते तुम्हाला दाखवा दाखवायला असं मी फोडणीत भाजी टाकल्यावर सगळे मुळे किसते. आणि ह्या भाजीच्या अशा चकत्या करायच्या, मुळ्याच्या अशा चकत्या करून डाळीमध्ये टाकायच्या. मस्त लागते डाळ, खूप छान लागते ती डाळ सुद्धा मी एकदा दाखवेन. आणि अजून एक ह्या मुळ्याची पचडी सुद्धा होते, पचडीची सुद्धा रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे नंतर.
ती म्हणजे.
चला मी आता ही भाजी फोडणी घालायला घेते. मी इथे खोबरेल तेल घालते फोडणीला. माझ्या भाज्यांना कांदा जास्त असतो, मग कांद्याप्रमाणे मला तेल घालायला लागतं. आणि आमच्या गावाला काय करतात, भाजी नुसती कोंबून ठेवायची अशी, म्हणजे सगळी भाजी एकत्र ठेवायची आणि त्याच्यामध्ये कांदा मिरची वगैरे टाकायचं आणि झाल्यानंतर वरून खोबरेल तेल घालतात. तर मी काय केलं, मी खोबरेल तेलाचीच फोडणी घालणार आहे आता. तेल कडू दे थोडा वेळ, तेल कडल्यानंतर मी फोडणी घालेन. हे बघा इथे तेल कडलंय. मी इथे तीन बारीक चिरलेल्या मिरच्या घालते. तुम्ही मिरच्या आवडीप्रमाणे घालू शकता तुमच्या. आणि मी इथे दोन मीडियम कांदे चिरून घेतले, चॉपरमध्ये चिरून घेतले. आधीमध्ये मी कांदा परतवत होते. आता मी त्यामध्ये हळद घालते. माझ्या सगळ्या भाज्यांमध्ये हळद असते, मी हळदीशिवाय कुठलीच भाजी करत नाही, मला आवडत नाही. अर्धा चमचा हळद घालते आणि पाव चमचा हिंग घालते. हिंग सगळ्या भाज्यांमध्ये घालायचा असतो, चांगला लागतो, पोटाला चांगला असतो हिंग. आता ही भाजी आपण टाकून घेऊया. यामध्ये मुळ्याचा पाला आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा. जरा भाजी आपण परतून घेऊया.
हे बघा, मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे मुळा किसते. अशी भाजी टाकते आणि त्याच्यावर मी अशा प्रकारे मुळा किसून घेते. आयडिया आलीच असेल तुम्हाला. आणि असा खिसून मुळा घातल्यानंतर मुळा शिजला नाही शिजला बघायची काही गरजच नसते. भाजी बरोबर छान शिजून निघतो. हे पहा, अशा प्रकारे मी मुळा किसून घालते. वेगळा भाजीवर किसत बसत नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी मी तो किसला होता. मुळा एकत्र करून झाल्यानंतर आपण काय करायचंय, याच्यावर झाकण घालून ठेवायचंय. गॅस मंद करायचा आणि झाकण घालून ठेवूया. भाजीला छानपैकी एक वाफ येऊ दे आणि गॅस थोडा मंद करायचा आहे. पाच दहा मिनिटांनी बघूया आपण भाजीला वाफ आल्यावरती. चवीनुसार मीठ घालायचंय, थोडं कमीच घालायचंय कारण ही भाजी अजून बसणार आहे मीठ घातल्यानंतर. आता हे ही भाजी एकत्र करूया, मीठ सगळीकडे लागलं पाहिजे अशा प्रकारे एकत्र करूया आणि पुन्हा पाच मिनिटांसाठी आपण झाकण घालून ठेवायचे. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. टिफिनला सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. पाच मिनिटांसाठी झाकण घालून ठेवूया. हे बघा, पाच दहा मिनिटांनंतर मी झाकण उघडलंय. ही आता भाजी जवळजवळ शिजत आली आहे. ह्या भाजीमध्ये मी आता खोबरं घालते, खोबरं आणि लसूण घालते. सात आठ लसूणच्या पाकळ्या ह्या अशा ठेचलेल्या आहेत आणि शिवाय एवढं चार ते पाच चमचे खोबरं आहे, ओलं खोबरं आहे. आमच्याकडे ओलं खोबऱ्याचं प्रमाण खूप असतं आणि ही भाजी ओल्या खोबऱ्याशिवाय चांगली लागत नाही. आणि लसूण आणि खोबऱ्याचा वास त्यामध्ये लागेपर्यंत आपण एक पाच दहा मिनिटं भाजी झाकून ठेवायची आहे. पाच दहा मिनिटांनंतर आपली भाजी तयार होणार आहे. दहा मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. हे पहा, आपली मुळ्याची भाजी तयार झाली. किती सुंदर झाली बघा. ह्या भाजीमध्ये तुम्ही तुरीची डाळ का घालू शकता. तुरीची डाळ घालून सुद्धा भाजी खूप सुंदर होते.
चला तर मग मी आता ही भाजी सर्व करते. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता. आपली मुळ्याची भाजी तयार झाली आहे. झाकण काढल्या काढल्या खूप सुंदर सुगंध आला त्या भाजीचा, मुळ्याचा, आणि त्यामध्ये आपण लसूण जे घातले त्या लसूणचा खूप छान सुगंध आला. मी आता ही भाजी सर्व करते. ही पहा किती छान झाली आहे भाजी, मस्त झाली आहे भाजी. तुम्ही एकदा करून बघा, खूप छान लागते अशी मुळ्याची भाजी केली तर. चला तर मग कशी वाटली तुम्हाला ही मुळ्याच्या भाजीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.